नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून विविध मतदारसंघांमध्ये भेट देत असताना चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये जे अपक्ष उमेदवारी करत आहेत, अपक्ष या ठिकाणी लढत आहेत, खऱ्या अर्थाने त्यांनी देवळा शहराचा एक विकासात्मक दृष्टिकोनातून मोठं काम उभं केलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आज चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी एक वेगळी ओळख आज निर्माण केलेली आहे. ते उमेदवार आहेत असे केदानाना आहेर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नेमकी ही उमेदवारी त्यांनी का केली, त्यांचं पुढील विजन काय आहे आणि कशा पद्धतीने ते येणाऱ्या काळामध्ये चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचा विकास करणार आहेत. नाना, प्रथमतः प्रबंधभूमी आपलं स्वागत.
नमस्कार.
नमस्ते नानासाहेब, आपण या ठिकाणी ही मुलाखत घेत असताना निवडणुकीच्या 2 दिवसाआधी, मतदानाच्या 2 दिवसाआधी आपण ही आपली मुलाखत कव्हर करत आहोत. खऱ्या अर्थाने आपण देखील प्रचाराच्या यंत्रणेमध्ये असताना आम्हाला वेळ दिला त्याबद्दल प्रथमतः आपले आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने मुलाखतीला सुरुवात करत असताना काय सांगाल नाना, ही निवडणुकीला सामोरं जात असताना विविध भागांमध्ये आपण गेलात, आदिवासी भाग असेल, शहरी भाग असेल, मोठ्या उत्साहात आपले स्वागत झाले, पुष्पांच्या माध्यमातून फटाक्यांची आतिषबाजी करत आपलं स्वागत झालं, काय अनुभव होता आपला?
मी या चांदवड देवळा विधानसभेच्या मतदारसंघामध्ये जनआशीर्वाद घेत असताना विधानसभेला निवडणुकीच्या संदर्भामध्ये जनतेने त्या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये माझं या ठिकाणी स्वागत केलं आणि कुठेतरी आशेचा किरण दिसतो या चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेला की हा माणूस या चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये काहीतरी विकासात्मक काम करू शकतो, त्याच्यासाठी या उत्तम असा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत गेला.
नक्कीच. नानासाहेब, आपण या ठिकाणी अपक्ष उमेदवारी करत आहात, खऱ्या अर्थाने पक्षाचे तिकीट मिळावं यासाठी आपण प्रयत्न देखील केलेले होते, नेमकी तो काही प्रसंग सांगता येईल?
माझी उमेदवारी ही अपक्ष नाही आहे, माझी उमेदवारी सर्व पक्षीय उमेदवारी आहे, माझी उमेदवारी ही जनतेची उमेदवारी आहे, माझी उमेदवारी सर्व जाती धर्माची आहे, माझी उमेदवारी 12 बलुतेदारांची आहे, माझी उमेदवारी ही 18 पगड जातींची उमेदवारी आहे, माझी उमेदवारी शेतकऱ्यांची आहे, माझी उमेदवारी महिलांची आहे, माझी उमेदवारी माझ्या तरुण युवकांची आहे.
अरे वा, अरे वा, नक्कीच.
सर्व पक्ष जनतेने मला पाठिंबा दिला आहे, सर्व पक्षातल्या पदाधिकाऱ्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे आणि चांदवड देवळा विकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी जनतेसमोर मी जात आहे.
नक्कीच. नक्कीच. हा साहेब, आपण ज्यावेळेस या संपूर्ण प्रचार यंत्रणेमध्ये सहभागी होत आहेत, विविध भागातील आपल्याला अनुभव आला असेल, विविध समस्यांचे या ठिकाणी आपल्याला ज्ञात झाले असतील की या भागात आपल्याला काय विकासा दृष्टिकोनातून त्या पद्धतीने आपला विकास जाहीरनामा, विकासनामा देखील या ठिकाणी आपण पब्लिश केला असेल किंवा विचार केला असेल, तर काय दृष्टिकोन ठेवून कशा पद्धतीने विकासात्मक दृष्टिकोनातून काम करणार आहे?
तर विकासात्मक दृष्टिकोन बघायला गेलं तर चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघ हा शेतकरी बहुल हा सगळा मतदारसंघ आहे. इथं प्रामुख्याने शेतीच्या सिंचनाचा पाण्याचा विषय प्रामुख्याने महत्त्वाचा आहे आणि या विषयामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आजपर्यंत गेल्या 15-20 वर्षामध्ये कुठल्याही पद्धतीचं काम झालेलं नाही. त्याच्यामुळे जनतेच्या आजी आणि माजी आमदाराबद्दल रोष मला चांदवड तालुक्यामध्ये बघायला मिळाला, जेणेकरून की चांदवड तालुक्यामध्ये 15-15 दिवस, 8-8 दिवस पिण्याचे पाण्याची नळाला पाणी येत नाही घरामध्ये.
अच्छा. बरोबर.
आणि आज अशी परिस्थिती आहे ते सर्वसामान्य जनतेने त्या ठिकाणी रोष व्यक्त केला आहे. चांदवड तालुक्यातील पूर्व भागातली जी जनता आहे, सिंचनाची शेती फक्त पावसाळ्यातल्या पाण्यावरतीच ती शेती होते, तिथं कुठलंही मोठं डॅम नाही, धरण नाही, काही नाही.
बरोबर.
आणि मग त्या माध्यमातून त्या जनतेला पाण्याच्या प्रश्नाची अपेक्षा माझ्याकडनं त्या ठिकाणी आहे.
बरोबर.
असे विविध भागातनं त्या ठिकाणी रस्त्यांचा मोठा प्रश्न आहे चांदवड तालुक्यामध्ये, पाण्याचा मोठा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे.
हो.
असे कुठलेही ठोस गेल्या आजी माजी आमदारांनी केली नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे जनतेच्या मनामध्ये माझ्याबद्दलचं कुठंतरी आशेचा किरण दिसतो आणि हा माणूस नक्कीच या ठिकाणी काम करू शकतो.
हो.
त्याच्यामुळे जनता जनार्दनीचा आशीर्वाद मला मिळतो आहे.
नक्कीच. आपण जो पाण्याचा प्रश्न मांडला, खऱ्या अर्थाने आपण जो चांदवडचा तालुक्याचा जो प्रश्न आपण या ठिकाणी बघितला तर मागील काळामध्ये 3 प्रकल्पांना या ठिकाणी मंजुरी मिळाली. त्यामध्ये नारपार असेल, वैतरणा सिन्नर तालुक्यासाठी ती पाणीपुरवठा योजना होती, त्याचप्रमाणे दमन वाघाड प्रकल्प असेल, ती मराठवाड्यासाठी फायदेशीर राहिली. परंतु पार गोदावरी हा प्रकल्प प्रलंबित राहिला, त्यासाठी आपलं काय नियोजन असणार आहे?
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये ज्या जनतेने ज्या ठिकाणी मला विधानसभेमध्ये पाठवलं त्या जनतेसाठी सगळ्यात महत्त्वाचं पाण्याच्या प्रश्नावरती मी अग्रक्रम राहील, अग्रेसर राहील आणि ते सगळे प्रश्न मी मार्गी लावायचा प्रयत्न करेल.
नक्कीच. त्याच पद्धतीने एक तरुणांचा मोठा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होतो, यासाठी तरुणांना काय आपण?
नक्कीच तरुणांचा बेरोजगाराचा मोठा प्रश्न या मतदारसंघामध्ये. मी गेल्या महिन्यामध्ये चांदवड येथे रोजगार मेळावा घेतला होता.
अच्छा.
त्या ठिकाणी 1300 ते 1400 मुलांना त्या ठिकाणी नोकरीची संधी मिळाली माझ्या माध्यमातून.
बरोबर.
आणि त्याच वेळेस माझ्या लक्षात आलं की कुठेतरी मोठा यंग जनरेशन हे नोकरीपासून वंचित राहते, व्यवसायापासून वंचित राहते.
बरोबर.
या ठिकाणी मी ठरवलं की माझ्या माध्यमातून जर संधी मिळाली तर मी नक्कीच पाहणे चांदवड देवळा मतदारसंघामध्ये MIDCच्या माध्यमातून त्या ठिकाणी आणायचा प्रयत्न करेल आणि तरुणांना नवीन युवा उद्योजक तसेच नोकरीसाठी त्या ठिकाणी मदत होईल आणि या चांदवड देवळा मतदारसंघाचा आमूलाग्र बदल करायचा माझा मानस आहे.
नक्कीच. नक्कीच ना साहेब, जो MIDCचा प्रामुख्याने मुद्दा असणार आहे तो नक्कीच या तरुणांसाठी एक नवीन संधी रोजगाराची राहणार आहे. विकासात्मक दृष्टिकोनातून देखील हा आपला जो मतदारसंघ आहे तो पुढे जाणार आहे. नक्कीच. त्याच पद्धतीने आपण जर बघितलं असेल की आपला वडनेर जो गट आहे किंवा आपल्या मतदारसंघामध्ये आदिवासी बहुल भाग बऱ्या प्रमाणात आढळतो.
त्या संदर्भात विकासात्मक दृष्टिकोनातून कसे नियोजन आहे?
निश्चित तो ते मिनी म्हाडामध्ये येतो. शासनाच्या अनेक केंद्राच्या राज्याच्या अनेक योजना असतात, पण त्या खऱ्या अर्थाने तळागाळापर्यंत पोहोचल्या पाहिजे अशा पद्धतीचं काम होणं गरजेचं होतं, पण त्या पद्धतीने झालेलं नाही आहे.
बरोबर. बरोबर.
निश्चितपणाने या भागातल्या जनतेला मी न्याय देईल.
नक्कीच. तो मिनी म्हाडा म्हणून जो आता मंजुरी आहे ती म्हाडामध्ये करण्यासाठी प्रयत्न.
नक्कीच प्रयत्न करू. सर्वसामान्य जनतेच्या हिताची कामं केली पाहिजेत, पण ते तुम्ही कशा पद्धतीने ते कामाची पद्धत आहे, कुठपर्यंत तुम्ही मनाने काम करतात, तर त्या ठिकाणी निश्चितच त्या आदिवासी जनतेला मी तसंच नाही, चांदवड तालुक्यातल्या देवळा तालुक्यातल्या आदिवासी जनतेसाठी नक्कीच शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवायचं आणि त्यांना काही जमिनींचं काही प्लॉटचे काही इश्यू आहेत ते पण त्या पद्धतीने मार्गी लावायचा प्रयत्न करणार आहे.
बरोबर. बरोबर. नक्कीच. सामाजिक सलोख्याचा आपण जर या ठिकाणी एक प्रश्न घेतला तर या ठिकाणी चांदवडमध्ये अहिल्याबाई होळकर यांचं या ठिकाणी त्या ठिकाणी एक राजधानी म्हणून चांदवडकडे बघितलं जात होतं. त्या काळामध्ये त्यांचे काही अंश देखील त्या ठिकाणी सापडतात. नेमकी काय वाटतं आपण या स्मारकाला कशी चालना देणार आपण?
चांदवड हे पुण्यश्लोक अहिल्यादेवींची राजधानी म्हणून तिथून कामकाज चालायचं.
नक्कीच.
आज जर ते रंगमहालाची परिस्थिती बघितली तर तुम्ही एकदम दयनीय अवस्था आहे. कुठल्याही आजी माजी आमदारांनी त्या ठिकाणी लक्ष दिलं नाही आहे आणि पर्यटनाला चालना मिळेल असा तो रंगमहाल व्हायला पाहिजे. साधी कमानसुद्धा करू शकली नाही ते अहिल्यानगरीमध्ये.
बरोबर. बरोबर.
आणि मग हे अशा पद्धतीचं माझा मनोदय आहे की छत्रपती शिवमाचं स्मारक आणि अहिल्यादेवींचं त्या ठिकाणी अहिल्यासृष्टी हे मी करणार म्हणजे करणार, करणारच, हे निमित्तानं सांगतो तुम्हाला.
बरोबर. करणार. नक्कीच. त्याच पद्धतीने आपण ज्यावेळेस आदिवासी भागामध्ये जात होते, मोठ्या उत्साहात आपलं स्वागत होतं. त्या बांधवांची एक प्रामुख्याने मागणी होती की भगवान एकलव्यांचं, बिरसा मुंडांचं मंदिर या ठिकाणी झालं पाहिजे, आपल्याला जी मागणी ठेवलेली होती त्यांनी.
निश्चित पूर्ण मतदारसंघामध्ये सामाजिक सलोखा हा राखला गेला पाहिजे.
बरोबर.
प्रत्येकाची एक आस्था असते, ते आस्थेचं आपण त्या ठिकाणी त्या जनतेच्या आस्थेच्या याच्यासाठी त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी मी तो सर्व जाती धर्मांना त्या ठिकाणी बरोबर घेऊन या ठिकाणी मी काम करणार आहे.
नक्कीच. शेतकरी हा आपला मतदारसंघाचा मूळ पाया आहे. ज्या पद्धतीने येवल्यामध्ये पैठणी क्लस्टर निर्माण झालं तसं आपल्या या ठिकाणी भागामध्ये कांदा उत्पादक मोठ्या प्रमाणात आढळतात. असं कांद्याचं काहीतरी क्लस्टर किंवा कांद्याचं काहीतरी नवीन एक प्रयोग व्हावा असं काहीतरी प्रयत्न आपल्याला नाही.
मी सातत्यानं माझ्या भाषणामध्ये सांगतोय की कांदा उत्पादक 90% कांदा उत्पादक हा चांदवड देवळा मतदारसंघ आहे. याच्यापासून प्रक्रिया उद्योग यायला पाहिजे.
बरोबर.
हा प्रक्रिया उद्योग संपूर्ण गुजरातमध्ये महुआ या ठिकाणी आहे.
बरोबर.
आपल्या भागातला जर तो प्रक्रिया उद्योग आलाच तर शेतकऱ्यांना त्याच्यापासून त्या ठिकाणी फायदा होणार, तरुणांना रोजगार मिळणार, तरुणांना त्याच्यापासून व्यवसाय मिळणार आणि आपला मतदारसंघ हा सर्वसामान्य जनतेच्या युवकांच्या हिताचे काम केले पाहिजे आणि त्याला परमनंट असं स्ट्रक्चर असं उभं केले पाहिजे, अशा या माझ्यात माझं काम करतो आहे.
नक्कीच. आरोग्याच्या देखील समस्या मतदारसंघामध्ये प्रामुख्याने आपल्याला आढळतात. यासाठी काय उपाययोजना असणार आपली?
आरोग्याच्या बाबतीमध्ये निश्चितच आता मी काल वडनेर भैरव या ठिकाणी होतो.
बरोबर.
वडनेर भैरवची लोकसंख्या जर बघितली त्या ठिकाणी PSC आहे आणि त्या ठिकाणी पोस्टमार्टमला साधा व्यवस्था देखील नाही.
हं, हं. हं. हं, हं.
तिथे RH होणं गरजेचं होतं.
हं, हं.
म्हणजे एवढ्या मोठ्या गावामध्ये हे कोणाला काही सुचलं नाही लोकप्रतिनिधींना, हे मला मग प्रामुख्याने नमूद करावं वाटतं की ह्या एवढ्या मोठ्या लोकसंख्या आणि त्या ठिकाणी ट्रायबल भाग जोडलेला आहे, तिथं पासले RH आता बंद व्हायला पाहिजे होतं.
हं. हं, हं, हं. बरोबर.
मी त्या ठिकाणी RH करणार, सगळ्या आरोग्याच्या सुखसुविधा उपलब्ध करून देणार त्या ठिकाणी.
नक्कीच. ना त्याच पद्धतीने आपण कांद्यावरती या ठिकाणी बोललो. शेतकरी बांधवांच्या काही योजना आहेत, ज्या शासनाच्या योजना आहेत, त्यामध्ये अजून काय आपल्याला नवीन काही योजना करता येईल शेतकरी बांधवांसाठी फायद्याच्या असतील?
शेतकरी बांधव द्राक्षाचं या ठिकाणी मोठं उत्पादन या ठिकाणी होतं.
हं. बरोबर.
तर बांगलादेशला त्या ठिकाणी निर्यात होताना निर्यात शुल्काचा जो विषय आहे तो प्रामुख्यानं आजपर्यंत कोणीही सोडवलेला नाही आणि मी त्या ठिकाणी लक्ष घालून त्या ठिकाणी करणार आहे.
बरोबर. हं. बरोबर.
चांदवड पिंपळगावला आम्ही द्राक्षाचं कोल्ड स्टोरेजचा त्या ठिकाणी नाफेडच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रस्तावित आहे.
हं, हं, हं. हो.
त्याच धर्तीवरती वडनेर भैरव या ठिकाणी जे छोटे शेतकरी आहेत, द्राक्ष उत्पादक आहेत, त्यांना माफक दरामध्ये आम्ही कोल्ड स्टोरेजचा त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देणार आहोत.
हं.
हा माझा फर्स्ट प्रायोरिटीतले काम आहेत माझे.
नक्कीच. <chuckles> नक्कीच. खऱ्या अर्थाने कांदा आणि नाना हे समीकरण चांगल्या पद्धतीने आपल्या मतदारसंघाला परिचित आहेत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी, शेतकरी बांधवांसाठी चांगल्या पद्धतीने आपण काम केलेलं आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आपण केलेल्या कामाचा चांगला आपल्याला अनुभव देखील आहे. त्याच पद्धतीने नानासाहेब, आपल्या देवळा तालुक्यातील सर्वात मोठा विषय येतो तो वसाका कारखान्याचा. ज्यावेळेस वसाका कारखाना बंद पडला, त्यानंतर त्याला चालना देखील मिळाली होती. परत आज वसाका वाचला पाहिजे यासाठी काय प्रयत्न होते?
निश्चितच वसंतदादा कारखाना हा सभासदांचा आहे, सभासदांचा राहिला पाहिजे. आदरणीय ज्ञानदेवदादा देवरे संस्थापक यांनी तो मोठ्या कष्टाने या ठिकाणी कारखाना उभा केला आहे आणि त्यांच्या स्मृती कायम ठेवण्यासाठी हा कारखाना सभासदांचाच राहील.
हो. बरोबर. बरोबर.
त्या दृष्टीने 100% त्या ठिकाणी मी प्रयत्न करणार आणि करणारच.
त्याच पद्धतीने नानासाहेब, आपल्या देवळा तालुक्यातून चनकापूर उजवा कालवा रुंदीकरण व्हावं अशी पूर्व भागाची मागणी आहे, पण ती मागणी अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही.
निश्चितच पूर्व भागातील सर्व संपूर्ण देवळा तालुक्याची इच्छा आहे, मागणी आहे की चणकापूर उजवा कॅनॉल हा अनेक दिवसापासून मशाड नाल्याचा प्रश्न असेल.
हं. बरोबर.
गेल्या अनेक आमच्या भाषणांमध्ये मी मशाड नाल्याचा उल्लेख असायचा, तो आता मशाड नाला भाषणामध्ये येत नाही.
बरोबर.
आणि हा जो कॅनॉलचा प्रश्न आहे रुंदीकरणाचा, आमचे लोकप्रतिनिधी कुठेतरी कमी पडले असतील, पण केदारनाना मात्र कमी पडणार नाही.
बरोबर.
तुम्हाला वर्षामध्ये रिझल्ट देईल, तुम्हाला सांगतो. आणि हा प्रश्न निकाली लावेल, कारण माझ्या पूर्व भागातली जनता ही पाण्यापासून वंचित राहते. नक्कीच त्याच्यावर मी हा विषय सोडवल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच.
माझ्याकडे पंचवार्षिक योजना नसते, 365 दिवसाची योजना असते कुठल्याही कामाची.
<laughs> नक्कीच. नक्कीच ना साहेब. आपल्या या ठिकाणी चांदवडमध्ये पर्यटनाची विविध या ठिकाणी आहेत, म्हणजे ते आपण बघितलं की रेणुका मातेचं त्या ठिकाणी देवस्थान असेल, इच्छापूर्ती गणेश मंदिर असेल, विविध या ठिकाणी पर्यटनासाठी आपण काय चालना देणार?
आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले आपले पुणे, राजीर किल्ला असेल, धोडप किल्ला असेल, कांचनबारेचा तिथं छत्रपतींचं ठिकाण असेल, हट्टी, तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे रेणुका माता, अहिल्यादेवी,
बरोबर. चंद्रेश्वर. हां, पुन्हा अहिल्यानगरी.
अहिल्यानगरी, चंद्रेश्वर असेल, इच्छामणी गणपती असेल, या विविध ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पर्यटनाला चालना आपण देऊ शकतो आणि लोकांना त्या ठिकाणी व्यवसाय मिळेल.
बरोबर. बरोबर.
आपलं चांदवड देवळाचं नाव महाराष्ट्रामध्ये कुठेतरी पर्यटना ठिकाण म्हणून त्या ठिकाणी येतील, अशा पद्धतीचं मी त्या ठिकाणी करायचं माझं काम करायचं मनोदय आहे.
नक्कीच. नक्कीच. ना साहेब, खऱ्या अर्थाने आपलं विजन एक मतदारसंघासाठी आपलं विजन आणि आपल्या या चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाच्या जनतेला काय आव्हान कराल?
मी मायबाप जनतेला आवाहन करेल की तुम्ही जर मला विधानसभेमध्ये तुमच्या आशीर्वादरूपी त्या ठिकाणी सेवेची संधी दिलीत तर या ठिकाणी बघा, गेल्या 5 वर्षामध्ये कुठलंही जनता दरबार झाला नाही, आमसभा झाली नाही, जनतेला आणि अधिकारी प्रशासनामधला खूप मोठं अंतर होतं.
हो. बरोबर.
पण मी तुम्हाला आश्वासित करतो, उद्या मला संधी मिळाली की प्रशासन आणि जनता जनार्दन याच्यातलं अंतर कमी करून मायबाप जनतेला मी 100% न्याय देईल आणि प्रत्येक शासकीय योजना त्यांच्या दारापर्यंत आणेल. आमदार आपल्या घरापर्यंत येईल, आमदार आपल्या दारापर्यंत येईल, आपल्या दारी येईल, शासन आपल्या दारी येईल.
अरे वा.
आणि 288 आमदारसंघांमध्ये मतदारसंघांमध्ये आपला मतदारसंघाचं नाव कायम चर्चेत राहील की हा माणूस कायम शेतकऱ्यांप्रती, युवकांप्रती, महिलांप्रती सातत्यानं त्या ठिकाणी काम करतो, असं निश्चितच तुम्हाला मी आश्वासित करतो.
मतदारसंघामध्ये. अरे वा. नक्कीच. त्याच पद्धतीने ना साहेब, या ठिकाणी प्रश्न विचारताना एक असाही प्रश्न पुढे येतो की आता ही निवडणूक सुरू आहे, आता आपल्यासमोर आपले बंधूच उभे आहेत, परंतु <laughs> प्रश्न विचारताना थोडा त्रास होतोय, पण परिवाराचा कसा आपल्याला सपोर्ट मिळतोय?
हे सर्वांना मतदारसंघातल्या जिल्ह्याला सगळ्यांना माहिती आहे. ज्या पक्षासाठी मी 25-30 वर्षापासून मी प्रामाणिकपणे काम करत होतो त्या पक्षाने माझा साथ नाही, माझ्या भावाने माझी साथ सोडली, पण सर्वसामान्य मायबाप जनताने साथ दिली.
नक्कीच. बरोबर.
ती मायबाप जनता माझ्याबरोबर आहे. या मतदारसंघातल्या भगिनी माझ्याबरोबर आहेत.
बरोबर.
मला काही चिंता नाही.
नक्कीच. नक्कीच नानासाहेब, या मतदार बंधूंना, आपल्या मतदार राजांना काय आव्हान कराल?
मी चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनता जनार्दनांना मी आवाहन करतो की 20 तारखेला मतदानाला जाताना आशीर्वाद रूपी त्यामध्ये तुम्ही मला मतदान करा आणि रिक्षा या निशाणीवरती अनुक्रम क्रमांक 8 आहे, बटन दाबून मला विजयी करा आणि चांदवड देवळा मतदारसंघातल्या या जनतेची सेवेची संधी द्या. निश्चितपणानं हा केदानाना तुमच्या 5 वर्ष सेवेसाठी सदैव हजर राहील, एवढंच या निमित्तानं सांगतो.
नक्कीच. धन्यवाद नानासाहेब, आपण जो वेळ दिला. खऱ्या अर्थाने ही मुलाखत नसून रॅपिड मुलाखत आहे. प्रश्न आम्ही विचारले असेल त्याच वेगाने आपण देखील उत्तर दिले. खऱ्या अर्थाने जे मनातून आलेले उत्तरं आणि या जनतेसाठी आपली असलेली तळमळ यातून नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जनता आपल्या सोबत राहील. आपल्या ज्या येणाऱ्या काळामध्ये ज्या इच्छा आकांक्षा असतील, ज्या आपल्या काही मनोकामना असतील किंवा आपल्याला येणाऱ्या निवडणुकीसाठी आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपण जो वेळ दिला त्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद नानासाहेब.
धन्यवाद.